राष्ट्रीय महामार्गावरील दहेगाव फाट्याजवळील एका धाब्यावर गेल्या वर्षभरापासून सुरू असलेल्या सिलेंडरचा काळा बाजार वडकी पोलिसांनी अखेर उघडकीस आणला आहे. या ठिकाणी HP gas कंपनीच्या टँकरमधून व्यावसायिक सिलेंडर भरले जात होते. वडकी पोलिसांनी एका धाब्यावर अचानक धाड टाकून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 64 व्यावसायिक सिलेंडर, दोन वाहने व अन्य साहित्य जप्त केले. ही कारवाई 27 ऑगस्ट रोजी रात्री 11:30 वाजता दरम्यान करण्यात आली. HP gas कंपनीच्या टँकरमधून गॅसची चोरी करून सिलेंडर भरत असल्याची गोपनीय माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे यांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे धाब्यावर पोलिसांनी अचानक छापा टाकला असता त्या ठिकाणी काही जण MH 40 BG 5974 क्रमांकाच्या गॅस टँकरमधून टँकर कॅप्सूलचे वॉलपैकी मधल्या वॉलमधून 5 नोझल असलेल्या एका लोखंडी पाईपच्या सहाय्याने रिकामी व्यावसायिक सिलेंडर भरताना आढळून आले. तसेच भरलेले सिलेंडर बाजूला उभी असलेल्या MH 12 GT 1584 या क्रमांकाच्या वाहनामध्ये टाकताना दिसून आले. या प्रकरणी पोलिसांनी धाबा चालक श्रवणकुमार राजूराम वय 28, ग्रामपल्ली, जिल्हा जोधपूर, राजस्थान व शिवबहादूर सिंग रामलखन सिंग वय 49, ग्राम नटकी पवैया, जिल्हा सतना, मध्य प्रदेश यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंद केला. पोलिसांनी या कारवाईत जवळपास 31 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात पार पडली.